ठरलं तर मग या मालिकेच्या वीस डिसेंबरच्या भागामध्ये प्रिया पार्टीवरून घरी आले असं अश्विनला वाटतंय आणि तो म्हणतो, काय ग कशी झाली पार्टी? आणि चुकून तिच्या तोंडून श्रुतीऐवजी सानिकाचं नाव निघाल्यावरती अचानकपणे तो म्हणतो, अगं पण तू तर म्हटली होतीस की श्रुतीची सक्सेस पार्टी आहे, तू श्रुतीच्या घरी गेलेली आहेस. यावरती ती आता सांगायला लागते, नाही रे, एक एक करत सगळ्या मैत्रिणी तिकडे जमल्या आणि त्या मैत्रिणी जमल्यावरती सानिका आली, गीता आली, बऱ्याच जणी आल्या आणि मग तिचं घर छोटं आहे ना श्रुतीचं, मग आम्ही एक काम केलं, श्रुतीच्या घरून आता आम्ही तिकडून सानिकाच्या घरी शिफ्ट झालो. यावरती तो म्हणतो, अच्छा असं झालं का? सगळेजण हे ऐकतायत आणि प्रिया खोटं बोलते हे अश्विन सोडून बाकी सगळ्यांच्या लक्षात येते, पण अश्विनला मात्र आता काही फरकच पडत नाहीये. आणि तो सांगतोय, ठीक आहे तू एक काम कर, तू न जा बरं, आता दमली असशील ना तर हातपाय वगैरे धु आणि छानपैकी झोपी जा. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया सांगते, हो दमले तर आहे मी. आता इकडे प्रिया पाहते तर अर्जुन आणि सायली सकाळी सकाळी कुठे चाललेत, म्हणजे आता इतक्या सकाळी सायली अर्जुन सोबत जाते म्हणजे नक्कीच यांचं काहीतरी महत्त्वाचं काम असणार आहे असा ती विचार करते. अश्विन म्हणतो, अगं तू इथे काय करतेस, जा म्हटलं ना, तू आता जा आणि आता आराम कर बरं. असं म्हणत तो आता प्रियाला आराम करायला सांगतोय आणि बाकी सगळे म्हणजेच कामाला लागलेले आहेत. अर्जुन आणि सायली तिकडून निघालेले आहेत. ज्या वेळेला अर्जुन सायली बाबूला येऊन भेटतायत आणि बाबू जरा घाबरलाय की महिपत आपल्याला काही करेल का किंवा महिपत आपल्याला त्रास देईल का, या गोष्टीने घाबरलेल्या बाबूला अर्जुन सांगतोय, हे बघ बाबू, तू घाबरायचं काहीच कारण नाहीये, कारण काय माहितीये का, काहीही झालं तरी महिपत शिकरे तुला काही करणार नाही याची गॅरंटी मी तुला देतोय. मी तुला इथे बोलवलंय की नाही, जर मी तुला इथे बोलवलेलं आहे तर तर आता ही सगळी गॅरंटी माझी आहे. असं म्हटल्यावरती बाबू सांगतो, हो मी तुम्हाला जितकी शक्य तितकी मदत करण्याचा माझ्या परीने प्रयत्न करेन. असं म्हणत बाबूने सुद्धा आता या दोघांना मदत करण्याचं आश्वासन दिलंय. पण तो महिपतला घाबरलाय ही गोष्ट मात्र काही नाकारता येत नाहीये. त्याला आता महिपतची खूप भीती बसली, कारण तो महिपतला आधीपासून ओळखतोय की महिपत आपल्यासोबत काहीही करू शकतो किंवा महिपत कोणत्याही थराला जाऊ शकतो हे बाबूला माहिती आहे. पण त्यामुळे अर्जुन त्याला मात्र आता सांगतोय की काही झालं तरी सुद्धा आम्ही तुला प्रोटेक्शन देऊ आणि त्यामुळे जरा तरी बाबू निश्चिंत आहे. बरं हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता इकडे चैतन्याला अर्जुन काही गोष्टी समजावून सांगतो आणि त्यानंतर अर्जुन तिकडून निघालाय आणि काहीही बाबूला लागलं तरी सुद्धा चैतन्याला तो मदत करायला सांगून निघतो. तोपर्यंत इकडे आता अर्जुन आणि सायली हे दोघं जण बाहेर येऊन रविराजांच्याकडे जायला निघालेले आहेत. त्याच वेळेला अर्जुनला सायली सांगते, बाबू खूपच घाबरलाय, त्यांनी महिपतचा खूपच मोठा धसका घेतलाय, पण काहीच कळायला मार्ग नाहीये की महिपत अजून आहे कुठे. यावरती सायली सांगते, मला काय वाटतं माहितीये का, महिपत कुठे आहे हे प्रियाला माहिती आहे. यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की आता प्रियाला असं सगळं हे माहिती असल्या कारणाने तो काय महिपत काय इथेच आहे? यावरती ती सांगते हो, काल रात्री ज्या वेळेला प्रिया पार्टीला गेली म्हणताय ना, तर ती पार्टीला गेलीच नव्हती, ती महिपतच्याच इथे कुठेतरी गेली होती असं मला राहून राहून वाटतंय. यावरती अर्जुन म्हणतो काय बोलतेस तू? त्यावरती सायली सांगते हो, मला शंभर टक्के खात्री आहे की प्रिया ही महिपतलाच भेटायला गेली होती. अर्जुन सांगतो जर तुला असं वाटतंय की प्रिया ही महिपतला भेटायला गेली होती तर प्रिया महिपतला भेटायला गेली म्हणजे आता महिपत हा तर आता इथे पनवेलमध्येच असला पाहिजे. यावरती सायली म्हणते ते काही मला माहीत नाहीये, पण शंभर टक्के काहीतरी गडबड आहे. अर्जुनला काहीच कळायला मार्ग नाहीये की नक्की काय आहे ते आणि तो आता विचारच करत बसलाय. त्यानंतर हे दोघं जण आता रविराज आणि प्रतिमा यांना भेटायला आलेली आहेत. ज्या वेळेला दोघं जण रविराज प्रतिमाकडे येतात, रविराज प्रतिमा यांचा आता चहा पिणं चालू असतं आणि प्रतिमाने दोन चहा दिलेले असते आणि प्रतिमा सांगते अजिबात आता चहा मागायचा नाहीये, म्हणजे उगाच चहावरती चहा आता पीत बसताय तुम्ही. तितक्यात अर्जुन सायली आलेले आहेत आणि रविराज म्हणतात या या, आलात का अर्जुन सायली? तोपर्यंत इकडे प- प्रतिमा सांगत असते मला सुमनची जरा काळजी वाटते हो, म्हणजे सुमन आहे ना जरा खूप अस्वस्थ असते. यावरती रविराज म्हणतात मग काय अस्वस्थ असणार नाही तर काय, खरं सांगायचं तर नागराजसारखा नवरा असल्यावरती अस्वस्थ नसणार नाही तर काय असणार, असं म्हणत तो आता इकडे बोलत आहे. तितक्यात अर्जुन सायलीला तो सांगतोय चला चला या, तुम्ही सुद्धा आता छानपैकी चहा प्यायला या. यावरती आता प्रतिमा सांगते हो हो अर्जुन सायली तुम्ही चहा प्यायला या, पण कसं आहे ना मी आता चहा दोनच कप अर्जुन सायलीसाठी ठेवणार आहे, तुमच्यासाठी पुन्हा काही चहा ठेवणार नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो अरे वा, म्हणजे हे कन्व्हर्शन आमच्या घरात कन्व्हर्सेशन आमच्या घरात चालतं, तेच कन्व्हर्सेशन इकडे रविराज किल्लेदार यांच्यासुद्धा घरामध्ये चालतं, याची मला अजिबात कल्पना नव्हती बरं का. मला वाटायचं की हे फक्त अर्जुन सुभेदार यांच्याच घरी कन्व्हर्सेशन चालतंय, पण नाही, अर्जुन सुभेदारांच्या सोबत रविराजांच्या घरी सुद्धा हे कन्व्हर्सेशन चालतं म्हणायचं. त्यावरती रविराज म्हणतात मग काय, आम्ही सुद्धा हे सगळं आता ऐकत ऐकतच चाललंय की, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो, अ, अ, ब- सायली सांगायला लागते की मी एक काम करू का, मी जाऊ का अ, चहा ठेवण्यासाठी? यावरती लगेचच प्रतिमा सांगते अगं नाही, सुमन आहे ना तर सुमन ठेवेल चहा, तू नको चिंता करू, असं म्हणत ती आता सायलीला बसायला सांगते. त्यानंतर मग आता काही त्यांच्या गोष्टी चालू असतात. त्यावेळेला सुमन चहा घेऊन येते, पण सुमन जेव्हा चहा घेऊन येते तिने खांद्यावरून पदर घेतलेला असतो. सायली ते नोटीस करते आणि ती म्हणते सुमन काकी काय झालं, तुम्ही खांद्यावरती असा पदर का घेतलाय? यावरती सुमन म्हणते काही नाही अगं जरा थंडी वाजते ना म्हणून. पण सायलीला कुठेतरी डाऊट आलाय की सुमन काकीला थंडी नाही वाजते, काहीतरी वेगळा इश्यू आहे शंभर टक्के. इकडे तोपर्यंत नागराजच्या पार्क म्हणजे नागराज आता राखणदार म्हणून महिपतची आलाय, आलटून पालटून दोघं जण ही राखणदारी करतायत आणि त्यावरती नागराज सांगतोय कसं आहे ना महिपत शेठ, म्हणजे आता तुम्ही तुम्ही याच्यामध्ये आता माझी पाठराखण करताय.
आणि आता मुद्दामच महिपत त्याला प्रेक्षकांना चिडवतोय. काय नागराज शेठ, कुठे भावाची प्रॉपर्टी घेऊन श्रीमंत होण्याची स्वप्न बघणारे तुम्ही आणि कुठे इथे माझी राखणदारी करत बसलायत. म्हणजे प्रॉपर्टीचे मालक बनण्याच्या ऐवजी राखणदार झालात तुम्ही, राखणदार. कसं आहे, एकदा तिची चुंदरी एकदा हा घुबड, एकदा तिची चुंदरी एकदा हा घुबड, असं म्हणत तो आता नागराजला मुद्दाम चिडवण्याचं काम करतोय. आता नागराज ऐकतोय ऐकतोय आणि त्यानंतर मग आता नागराज एकदा चिडतो, महिपतची कॉलर धरतो आणि काय महिपत, जरा जास्त शहाणपणा आलाय का? पोलिसांना सगळं सत्य माहिती आहे की तू तू प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न केलेला आहेस आणि तूच या सगळ्यामध्ये आता म्हणजे रविराजांचा ॲक्सिडेंट घडवून आणलायस. माझ्यापर्यंत अजून तरी कुणीही पोचलेलं नाहीये आणि त्यामुळे मी एक गोष्ट सांगू का, माझ्यापर्यंत कुणीही पोचणार पण नाही. जर मी तुला इथल्या इथे संपवलं ना तर कुणीही माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये. जास्त टिवटिव करायची नाही महिपत, असं म्हणत नागराज आता त्याला चांगलाच फटकारतो. आणि त्याच वेळेला महिपत त्याला आता बोलतोय, नागराज शेठ बाद झाला, मला पोकळ धमक्या देऊ नका. यावरती नागराज म्हणतो, मी पोकळ धमक्या तुला देत नाहीये. तुला लक्षात ठेव एकच गोष्ट की जर का मी तुला इथेच संपवलं तर कोण सांगणार आहे पोलिसांना की मला आता पकडलं किंवा मी हे सुपारी दिली होती, तुझ्याशिवाय आहे कोण सांगायला, असं म्हणत त्यांनी आता चांगलंच फटकारलेलं आहे. पण त्याच वेळेला नागराज विचार करतोय की ह्याचं काय करायचं, म्हणजे हे अवघड जागेचं दुखणं झालेलं आहे. आता सायलीला डाऊट आलेला आहे सुमनचा आणि त्यामुळे सायली आता विचार करते नाही काहीतरी आहे की सुमन काकी आपल्यापासून लपवतायत, पण हे काय आहे हे सत्य जाणून घेण्यासाठी सायली आता किचनमध्ये आले. किचनमध्ये ज्या वेळेला सगळी भांडी ती ठेवती आहे चहाची, त्याच वेळेला तिचं लक्ष सुमनकडे गेलेलं आहे आणि सुमन सुमन आता तिच्या पाठीवरचा तो आता एक पदर जो तिने घेतलेला असतो ज्याच्याबद्दल विचारलेलं आहे सायलीने, तो पदर खाली पडलेला आहे. ज्या वेळेला पाठीवरचा पदर आता खाली पडला आणि अशी गोष्ट घडली की सुमनला केलेली मारहाण, नागराजने सुमनला केलेली मारहाण सगळ्यांच्या समोर म्हणजेच सायलीच्या समोर आलेली आहे. सायली आता पाहते की हे सगळं हे सगळं आता नागराज काकांनी केलंय आणि त्यावेळेला ती काही तिला विचारणार, पण त्याच वेळेला सुमन चमकते, चमकून सुमन मागे बघते आणि सायली तू, यावरती सायली म्हणते हो मी. त्यावरती ती म्हणते काही हवंय का तुला? ती सांगते नाही काही नको आहे. पण सायलीने ही खूण पाहिले आणि त्यामुळे आता इकडे तिला खूपच धक्का बसलेला आहे. आणि त्यानंतर ती बाहेर येते, ती हळूच आता प्रतिमाच्या इथे येते. प्रतिमाला ती सांगते, प्रतिमा आत्या मला तुम्हाला सुमन काकींच्या बद्दल काहीतरी सांगायचं आहे. त्यावरती प्रतिमा म्हणते काय ग काय झालं? त्यावरती सायली सांगायला लागते, अहो आत्ता सुमन काकींच्या हाता म्हणजे खांद्यावरून पदर पडला, त्या त्यावेळेला मी पाहिलं की त्यांच्या पाठीवरती ना मारहाणीच्या खुणा आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच प्रतिमा सांगते, खरं सांगू का तर सायली, हे सगळं ना नागराजनेच केलेलं असणार आहे. तुला माहीत नाहीये की हा नागराज आहे ना, हा आता हल्ली दिवसेंदिवस जरा जास्तच हे करायला लागलाय. सुमनला सुद्धा आता तो खूपच त्रास देतो. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, काय बोलताय? यावरती आता इकडे ती सांगते की मी त्यांच्याशी बोलून बघते, त्यांना काही सांगायचंय का? यावरती आता लगेचच सांगायला लागते प्रतिमा, अगं ती काही सांगणार नाहीये. कसं आहे ना, ती दरवेळेला नागराजला पाठीशीच घालत असते आणि प्रत्येक वेळेला आता इकडे नागराज नागराजनं मग त्याची शिफारस चाललेली आहे. असं म्हटल्यावर ती लगेचच आता हे सगळं चालू असताना सायली तरीसुद्धा एक प्रयत्न करते की आपण सुमनला काही विचारलं तर सुमन सांगेल आणि म्हणून ती सुमनच्या इथे आलेली आहे. सुमन काकी असं म्हणत ती आता सांगायला लागते की काही झालंय का? म्हणजे तुमच्या पाठीवरती तुम्ही आता मघाशी ज्या वेळेला तुमच्या खांद्यावरून पदर पडला तेव्हा मला काहीतरी लागल्याचं दिसलं, तुम्ही लपवताय का माझ्यापासून काही? यावरती ती सांगते, अगं नाही, मी काय केलं माहिती आहे का, दरवाजा बंद करत होते ना तर अचानकपणे तो दरवाजा माझ्या पाठीला लागला, फार काही नाही आहे, थोडंसंच जखम आहे. असं म्हणत ती आता सायलीला उडवाउडवीची उत्तर देते. सायली विचार करते, नाही नाही, काहीही झालं ना तरीसुद्धा मला म्हणजे हे सगळं सत्य काढून घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत सायली आता विचार करते आणि ती आता जायला निघते. ज्या वेळेला सायली आणि अर्जुन बाहेर येतात आणि त्यावेळेला मग आता इकडे सायलीच्या डोक्यामध्ये काहीतरी युक्ती आहे आणि सायली इकडे इकडे आता सांगत आहे अर्जुनला, मला काय वाटतं माहिती आहे का, आपल्यापासून काहीतरी लपवतायत सुमन काकी. यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे काय? त्यावरती सायली सांगते, खरं सांगू तर आता म्हणजे त्यांच्या पाठीवरती ना कसली तरी मारल्याची खूण होते. यावरती अर्जुन म्हणतो काय? त्यावरती लगेचच ती सांगते हो, आणि त्यावेळेला मी प्रतिमा आत्यांना विचारलं ना तेव्हा त्या मला म्हटल्या की नागराज तिची मारहाण करत असेल पण ती त्याला पाठीशी घालतीये. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे तो सांगतो काय बोलतेस तू? यावरती सायली सांगते हो, पण त्या काही बोलायला तयार नाहीयेत, आपण त्यांच्याकडून कसं बाहेरून हे सगळं काढून घ्यायचं हे काही कळायला मला मार्ग नाहीये. असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सायली सांगते तुम्ही माझी मदत कराल का? यावरती अर्जुन म्हणतो हो बोल ना, काय करायचं? त्यावरती सायली सांगते काही नाहीये, तुम्ही फक्त एकच काम करायचं आहे, तुम्ही ऑफिसला निघून जा. आणि ती त्याला आपला प्लॅन समजावून सांगते. ज्या वेळेला सायली आता आपला प्लॅन समजावून सांगते आणि त्याच वेळेला मग लगेचच इकडे अर्जुन म्हणतो वा, सायली टू पॉईंट ओ व्हर्जन आता सुरू झालेलं आहे की काय? असं म्हटल्यावर ती सायली म्हणते असं केलं नाही ना तर त्या काही सत्य बोलतील असं मला वाटत नाहीये. हे म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो बरोबर आहे, तू जे काही सांगतेस ना ते बरोबर आहे. त्यानंतर मग आता अर्जुन लगेचच सायलीला बोलतोय आणि त्यानंतर दोघांनी प्लॅन केलाय. सायली अर्जुनला ऑफिसला यायला सांगून ती आता आलेली आहे सुमनकडे. सुमनला सांगते की आपल्याला अस्मिताच्या बाबतीत काहीतरी खरेदी करायची आहे किंवा अस्मिताताईंना आपल्याला काही गिफ्ट घ्यायचं आहे, म्हणून ती बाहेर घेऊन चालले. आणि इकडे अर्जुनने सायलीने सांगितलेली सगळी युक्ती करून ठेवलेली आहे. दोघं जण खूपच खुश आहेत. तोपर्यंत इकडे आता साक्षी खूप उदास आहे आणि तिला कळतच नाही आहे की अण्णा कुठे गेलेत. यावरती मग आता लगेचच इकडे ती विचार करते की नागराज काका सुद्धा माझा का फोन उचलत नाहीयेत, म्हणजे आत्तापर्यंत कसं आता झालेलं नाहीये की नागराज काका आता फोन नाही उचलत, पण आज असं का झालंय की ते फोन नाही उचलत. तोपर्यंत तिकडे आता सचिन येतो आणि काय झालं, मला पण आता अण्णांची काळजी वाटते, म्हणजे इतके दिवस फोन न उचलता कोणी गायब कसं राहू शकतं. यावरती ती सांगते हो आमचे एक फॅमिली फ्रेंड आहेत जे अण्णांचे खूप जवळचे फ्रेंड आहेत, तर मी त्यांना कॉल करते पण ते सुद्धा कॉल नाही उचलत आहेत. यावरती तो म्हणतो मला हे सगळं विचित्र वाटते, पोलिसात जायचं नाही तर मग कसं काय आपण हे करणार. यावरती आता इकडे साक्षी सांगते काही गोष्टी आहेत ना ज्या सचिन मी तुला सांगू शकत नाही, वेळ आल्या की नक्कीच तुला सांगेन, असं म्हणत ती सचिनला मिठी मारून हमसाहुमशी रडायला लागते. आणि सचिनला बघ हे सगळं ऑकवर्ड वाटत असतं, काय चाललंय म्हणजे ही सांगत का नाहीये अण्णा कुठे गेलेत किंवा पोलिसात कंप्लेंट का करत नाहीये. इकडे आता सुमनला घेऊन सायली बाहेर आल्यावरती सुमन म्हणते चला निघायचं ना आपण. यावरती सायली म्हणते हो, पण दोघी जणी अर्जुनच्या ऑफिसमध्ये आल्यावरती लगेचच सुमन म्हणते अगं तू तर म्हटली होतीस की अस्मितासाठी खरेदी करायची आहे, मग तू मला इथे का घेऊन आलीस. यावरती लगेचच सायली सांगते हो खरेदीला तर आपण जायचंय, पण दोन मिनिटं मगाचचं बोलणं आहे ना ते ह्यांच्यासोबतचं माझं अर्धवट राहिलेलं आहे आणि त्याचसाठी मी आता इथे आलेली आहे. असं म्हटल्यावर ती सुमन सांगते अच्छा तुझं बोलणं अर्धवट राहिलंय का, चल मग मी सुद्धा आतमध्ये येते. असं म्हणत प्रेक्षकांनो सुमन सुद्धा आतल्या दिशेने जायला निघते. इकडे अर्जुनने सायलीच्या प्लॅनिंग प्रमाणे काही बायकांना बोलवून ठेवले आणि आता तो इकडे त्यांच्याशी घरगुती हिंसा या विषयावरती बोलत आहे. तितक्यात सुमन येते आणि अर्जुन म्हणतो सुमन काकी अगं तू बस बस, असं म्हणत सुमनला तो बसवतो आणि तो सांगतो हे बघा तुम्ही जितका अत्याचार अत्याचार सहन कराल ना तितका त्यांची मजल वाढत जाईल. एक बाई सांगते नाही काहीही झालं ना तरी आत्ता आम्ही त्यांच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणार, सहन करणार नाही, आता रडणार नाही लढणार. सुमनला हे मोटिवेशन असतं. सुमनने सुद्धा आता न रडता लढावं हे सगळं सांगण्यासाठी सायलीने हे सगळं प्लॅनिंग केलेलं असतं आणि म्हणूनच सुमन आता इकडे थोडीशी विचार करते की या जर का अडाणी बायका सगळं सांगू शकतात किंवा नवऱ्याच्या विरुद्ध आवाज वाढवू शकतात तर मी का नाही, म्हणून आता ती वाट पाहते. सगळ्या बायकांना अर्जुनने समजावून सांगितलंय कसं कसं काय काय करायचं आणि त्याच वेळेला मग सुमनचा हुरूप वाढतो आणि सुमन विचार करते मी सुद्धा नागराजच्या विरुद्ध आता कंप्लेंट करणार असं म्हणत तिने आता ठरवलेलं आहे. तोपर्यंत इकडे आता अर्जुन त्या बाकीच्या बायकांना जायला सांगतो. अर्जुनने बायकांना जायला सांगितल्यावरती मग खरा गेम सुरू होतो आणि त्यानंतर लगेचच आता इकडे सांगायला लागते सुमन की आत्तापर्यंत मी ह्यांना पाठीशी घालत होते, आत्ता नाही, पाठीशी घालण्यासाठी आता मी खूप वेळ घेतलेला आहे, आता मला तुम्हाला काहीतरी सत्य सांगायचं आहे असं म्हणत सुमन आता अर्जुन सायलीला नागराज आता हा महिपतचा साक्षीदार आहे हे सत्य सांगायला निघालेली आहे. पण त्याच वेळेला प्रेक्षकांनो ऑफिसमध्ये केबिनमध्ये कोणीतरी आल्या कारणाने आता इकडे ती शांत बसलेली आहे आणि त्यामुळे तिला आता काही बोलता येत नाहीये. पण प्रेक्षकांनो आता खरं तर सुमनने जे काही बोलले त्यामुळे अर्जुन सायलीला सस्पेन्स तर निर्माण नक्कीच झालेला.